जाफराबाद शहरातील गजानन अर्बन बँकेतून दिवसाढवळ्या पाच लाखाची थैली लंपास. जाफराबाद शहरात आज गुरुवारी दिवसाढवळ्या येथील बबन अर्बन बँकेतून पाच लाखाची थैली अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. जाफराबाद येथील मिरची व्यवसाय करणारे व्यापारी मोहम्मद तौफिक मोहम्मद शमीम यांना मजुराला पेमेंट द्यायचे असल्याने ते एस बी आय बँकेमध्ये गेले. तेथून त्यांनी चार लाख रुपये काढले. त्यांच्याजवळ अगोदरचे एक लाख रुपये होते. असे एकूण पाच लाख रुपये त्यांनी बॅगेत ठेवून समोरील रोड लागत असलेल्या गजानन अर्बन बँकेत गेले. गजानन अर्बन मधून पैसे काढण्यासाठी त्यांनी विड्रॉल भरून कॅश काउंटरवर गेले असता सदरील पाच लाखाची बॅग जमिनीवर आपल्या पायाजवळ ठेवली. मात्र दहा ते वीस मिनिटातच त्यांच्या लक्षात आले की आपल्या पायाजवळ ठेवलेली बॅग गायब झाली आहे. त्यांनी बँकेत शोधाशोध केली असता सदरील बॅग चोरट्याने लंपास केल्याने त्यांच्या लक्षात आले. त्यांनी लगेचच पोलीस स्टेशनला फिर्याद. त्यानंतर विशेष म्हणजे थोड्याच वेळात पोलिसांनी ही बॅग धाड रस्त्यावरील म्हासा फाट्याजवळ रिकामी सापडली. दरम्यान ही बॅग धाड येथील एका व्यापाऱ्याजवळ असल्याचे पोलिसांना समजल्यामुळे बॅगेत कार्ड असल्यामुळे पी एस आय पठाडे यांनी तक्रारदार व पोलिसांना बरोबर घेऊन धाड येथून ती बॅग हस्तगत केली. तक्रारदार एस बी आयमध्ये पैसे काढत असताना दोन अनोळखी व्यक्ती त्यांच्या अवतीभोवती फिरत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आले. हेच संशयित गजानन अर्बनच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा दिसून आल्यामुळे त्यांनीच ही बॅग पळवल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी धाड येथून बॅग हस्तगत करून मलकापूरपर्यंत शोध केली असता व पुढे धुळे हायवेपर्यंत शोध घेतला, मात्र चोरट्यांचा सुगावा लागला नाही. सदरील घटनेमुळे दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्याने पाच लाखाची बॅग लंपास केल्याने व्यापारी वर्गात घबराट निर्माण झाली आहे.
आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी गजानन अर्बन बँकेमध्ये बँक अ, शाखा जाफराबाद येथे चार वाजून वीस मिनिटांनी संध्याकाळी मोहम्मद तौफिक मोहम्मद शमीम हे मिरची व्यापारी होते, तर ते बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी आलेले होते. स्टेट बँक बँकेमधून त्यांनी चार हजार चार लाख रुपये काढलेले होते. त्यांच्याजवळ एक लाख रुपये होते. असे पाच लाख घेऊन ते गजानन अर्बन बँकेमध्ये आलेले होते. त्या ठिकाणी त्यांची पाळत ठेवून असलेल्या एका चोरट्याने ते कॅश काउंटरजवळ व्यस्त असल्याचे पाहून, त्यांचे दुर्लक्ष झाल्याचे पाहून त्याने बॅग त्यांच्या बाजूची बॅग पळवलेली आहे. अशा प्रकारे हा गुन्हा झालेला आहे. या आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही बुलढाणा आणि संभाजीनगर कंट्रोल रूमला कळवले असून त्यांनाही आरोपींचे C C T V footage आणि फोटो पाठवलेले आहे. आरोपीचा शोध आम्ही घेत असून वे- पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे. आरोपीचे इतर वर्णन मिळवून त्याच्याबद्दल अधिकची माहिती घेऊन तपास चालू आहे.